सर्व बालमित्रांना नमस्कार. पहा, आज आपण गोलातील अक्षराला बाहेरील अक्षरे जोडून शब्द तयार करा ही एक छोटीशी कृती उपक्रम आपल्याला इथं पूर्ण करायचा आहे. पहा, मी इथं गोलामध्ये एक अक्षर दिलेलं आहे. कोणतं अक्षर आहे रे हे? बरोबर आहे. आणि त्याला बाहेरील अक्षर दिले ते वाचन करायचे. मी तुम्हाला एक अक्षर वाचन करून दाखवते. पॅच. याच पद्धतीने तुम्ही या गोलामधील अक्षराला बाहेरील अक्षरे जोडून अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे आणि त्यानंतर या गोलातील अक्षराला त्या पुढील शब्द जोडून आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार करायचे. चला तर मग आता आपण अर्थपूर्ण शब्द तयार करूयात. कल्याणी, स्वरा,
Parrot. Parrot. Pat. Pat.
Prathamesh,
Package. Package. Pack. Pack.
Rajveer,
Pen. Pen.
Shabnam.
Pad. Pad.
अक्षर घेतलेला आहे तर क्या या अक्षराला गोलाच्या बाहेरील अक्षरे जोडून आपण शब्द तयार करणार आहोत. अगोदर सिंगल अक्षराचे शब्द तयार करा आणि नंतर त्या पुढील अक्षराचे शब्द तयार करा.
Can. Can. Cat. Cat. Catch. Catch. Cap. Cap. Cap.
फय कॅफय का कॅफे?
Cap. Cafe.
हा, Sujan.
Cafe. Carry. Carry.
चला पुढे.
Cab. Carriage. Carriage.
Shravani.
Camel. Camel.
चला पुढे वैष्णवी.
Carrom. Carrom.
त्याच्यावरचा एक शब्द राहिलाय. चला, कॅरमच्या वर एक राहिलाय. हा,
Cattle. Cattle. Cabbage. Cabbage.
जय का नाही बेटा ते?
Cabin. Cabin. Carrot. Carrot.
छान. पहा, तुम्ही एक शब्द राहिला आहे, कॅरमच्या वर शब्द राहिलेला आहे. कोण तयार करून सांगते पटकन? सुजन सांगतोय. सुजन, कॅरमच्या वरती राहिलेला आहे.
Cassette.
छान.
Cassette.
पहा, याच पद्धतीने तुम्हाला गोलातील अक्षराला बाहेरील अक्षरे जोडून आपल्याला शब्द तयार करायचा आहे किंवा अगोदर एखादा अक्षर लावून पुढील शब्दाला ते जोडून नवीन सुद्धा आपल्याला छान शब्द तयार करता येतो. सगळ्यांनी खूप छान शब्द तयार केलेले आहेत.